नमस्कार गृहस्थ, गुंतवणूकदार आणि व्यापारी. तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. आम्ही तुम्हाला कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्यासाठी आमंत्रित करतो. आता कंपनीचे मुख्य निर्देशक पाहू. Nike Inc, ticker N K E. हे पुनरावलोकन त्यावेळच्या डेटावर आधारित आहे, एप्रिल चार, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Nike Inc उपवर्गातील आहे. क्लोथ्स शहाऐंशी कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे: दहा पैकी शून्य गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल शून्य पूर्णांक चार गुण आहे. जर आपण संपूर्ण शेअर बाजारामध्ये अगदी विस्तृतपणे पाहिले तर तुम्ही पाहू शकता की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. साठी शून्य पॉइंट रेटिंग विरुद्ध Nike Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे Nike Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त स्टॉक पाहू शकतो. Nike Inc उणे अडतीस पूर्णांक नऊ टक्के गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे पाच पूर्णांक चार टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Nike Inc ब्याऐंशी डॉलर एकोणीस सेंट अब्ज आहे. चारशे एक्याऐंशी डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Nike Inc सतरा पूर्णांक शून्य आठ सहा टक्के हिस्सा आहे आणि ती उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल पॉइंट नऊ अब्ज आहे. एकशे एक डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Nike Inc तेरा पूर्णांक सात तीन पाच टक्के वाटा आहे. बाजारातील व्यापलेले समभाग आणि पुस्तक मूल्य यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Nike Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये सतरा पूर्णांक शून्य आठ सहा टक्के आहे. ताळेबंद भांडवल तेरा पूर्णांक सात तीन पाच टक्के आहे.
जे स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा वीस टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट आठ एक तीन अब्ज इतकी आहे. कंपनीच्या भांडवलाच्या पंच्याऐंशी टक्के रक्कम बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण अठरा पूर्णांक दोन आहे. एकवीस पूर्णांक चारच्या उपश्रेणीमध्ये सरासरी, जे उपवर्गापेक्षा पंधरा टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यमापन नफा चांगला एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा चार हजार पाचशे सात डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई तीन हजार साठ डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. हे सध्याच्या क्षणापेक्षा बत्तीस पूर्णांक एक टक्के कमी आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक सात आहे. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक दोन आहे आणि उपश्रेणी सरासरीपेक्षा बेचाळीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या सूचकापर्यंत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सत्तेचाळीस हजार आठशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल बत्तीस हजार पाचशे डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. हे सध्याच्या तुलनेत बत्तीस टक्के कमी आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन नऊ पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गात सरासरी पाच पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीन पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा चार पूर्णांक सहा एक पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल संभागापेक्षा दोनशे सत्तर टक्के कमी आहे आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. Nike Inc त्याऐवजी पुनर्मूल्यांकनाकडे. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम एक हजार पस्तीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी ते दोनशे ऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोनशे एकोणसत्तर पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफा पॉइंट आठ हजार आहे. उपवर्गातील सरासरी तेरा पूर्णांक एक हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीनशे चौतीस टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची कमाई सहाशे तीन डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार दोनशे सव्वीस हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे सदुसष्ट टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी चार पूर्णांक सात टक्क्यांच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स तीन पूर्णांक दोन टक्के आहे. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. सूचक चौदा कंपनीसाठी एकोणीस टक्के पातळी दाखवते Nike Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे चाळीस टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपवर्गातील सिक्युरिटीजपेक्षा जास्त रेट केल्या जातात. Nike Inc कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे पंचावन्न डॉलर एकोणसाठ सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकोणऐंशी डॉलर एकतीस सेंट आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे त्रेचाळीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Nike Inc माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.